सुनील लक्ष्मीकांत अकोले, वय तेहतीस, राहणार त्रेचाळीस, new Sunil Nagar, M I D C, Solapur याच्याविरुद्ध सन दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये मोटरसायकल चोरी करणे, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जबरी चोरी करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध M I D C police ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अन्वयचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक सातशे चौसष्ट तेवीस मार्च दोन हजार चोवीस अन्वये सुनील लक्ष्मीकांत अकोले, वय त्रेचाळीस, राहणार सोलापूर जिल्हा या सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरता तडीपार केले आहे. तडीपार केल्यानंतर स्वारगेट पुणे येथे सोडण्यात आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.